लाडक्या बहिणींची कागदपत्रांसाठी धावपळ, सेतू कार्यालयात बहिणींची झुंबड. राज्याच्या अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी अनेक योजनांचा पाऊस पाडला. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा प्रामुख्याने समावेश आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारी कागदपत्रे मिळवण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या सेतू कार्यालयात लाडक्या बहिणींची मोठी धावपळ झाल्याचे पाहायला मिळत असून सेतू कार्यालयासमोर या लाडक्या बहिणींच्या मोठमोठ्या रांगा लागल्याचे दिसत आहे. याबाबतचा आढावा आमचे रायगडचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी घेतला आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नुकतीच सरकारने जाहीर केली आणि संपूर्ण महाराष्ट्रात लाडक्या बहिणींची गर्दी ही सेतू कार्यालयात गर्दी झालेली आहे. आणि mahadच्या या सेतू कार्यालयामध्ये जी लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी जी कागदपत्र लागणार आहेत ती कागदपत्र मिळवण्यासाठी mahadच्या तहसील कार्यालयासमोर सेतू कार्यालयात महिलांची प्रचंड गर्दी झालेली आहे. आपण पाहतोय, मागं पहा. लाडकी बहीण कोणती कागदपत्र मागितली? कधीपासून रांगेत उभ्या आहेत? कधीपासून पंधराशे रुपये मिळणार आहे? कागदपत्र आहे का? तर ही गर्दी आपण पाहतोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी mahadच्या सेतू कार्यालयात लागलेली महिलांची तुफान रांग दिसते. या लाडक्या बहिणी आपली कागदपत्र मिळवण्यासाठी धावपळ करत आहेत. सरकारने जाहीर केलंय दर महिना यांना लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि त्यासाठी ही लाडक्या बहिणींची धावपळ सुरू झाली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी कागदपत्र महिलांना गोळा करायला सांगितलेले आहेत त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो आणि दुसरं आदिवास जन्म प्रमाणपत्र. हा हे जे प्रमाणपत्र आहे ते मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करायला लागणार आहे. त्याच्यात अनेक अडचणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक जी ही अटी घातलेल्या आहेत, ज्या खडतर अटी घातलेल्या आहेत त्या शासनाने रद्द कराव्या अशी मागणी खूपशा महिलांकडून म्हणजे बहिणींकडून होत आहे. तरी याही योजनांचा शासनाने विचार करावा आणि लाडक्या बहिणींना कसं मानधन मिळेल याकडे लक्ष द्यावे. कॅमेरामॅन श्रीकांत पार्टेसह मनोज खांबे, Dainik Sagar.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.